विद्येचं माहेरघर पुणे, संस्कृतीचा वारसा जपणारं शहर पुणे, इंजिनियर लोकांची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं पुणे आणि छत्रपतींच्या इतिहासापासून ते पेशवाई थाट दाखवण्यापर्यंत सगळीकडेच अग्रेसर असणारं शहर म्हणजे पुणे. मात्र याच पुणे शहरातील Drugs प्रकरणाने आता सांगली, मुंबई आणि दिल्लीपासून थेट लंडनला देखील हादरवून सोडले. पुणे पोलिसांनी दौंड तालुक्याच्या कुरकुंभ MIDC येथे मोठी कारवाई करत 3500 कोटींपेक्षा जास्त किमतीचं आणि 1760 किलो वजनाचं मेफेड्रॉन Drugs जप्त केलं. त्यामुळे या प्रकरणाने पुणे शहर हादरलं आणि सगळा महाराष्ट्र देखील हादरवून सोडलाय. ललित पाटील या Drugs माफियाला अटक केल्यानंतर देखील पुण्यातून Drugs सप्लाय सुरूच होता. आता या प्रकरणाचे अनेक धागेदोरे सापडतायत. पुणे पोलिसांना दौंडमध्ये मिठाच्या पाकिटात जो ड्रग्सचा साठा सापडला त्यामागचा मुख्य सूत्रधार आता सापडलाय. या प्रकरणी तपास करण्यासाठी आता केंद्रीय यंत्रणा देखील कामाला लागली. पण पुण्यापासून सुरू झालेलं हे Drugs कनेक्शन थेट लंडनपर्यंत कसं पोहोचलं, याच प्रकरणावर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Infowari. पोलिसांना सोमवार पेठेत Drugs सापडल्यानंतर या प्रकरणाची पाळंमुळं खोदण्यास सुरुवात झाली. पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात छापेमारी केल्यानंतर बिहारच्या पटना येथील रहिवासी असलेला संदीप धुनिया हा या प्रकरणाचा मास्टर माइंड असल्याचं समोर आलंय. याशिवाय पोलिसांनी या प्रकरणात पिंट्या भारत माने, अजय अमरनाथ कोरोसिया, हैदर नूर शेख, भीमाजी परशुराम साबळे, युवराज बब्रुवान भुजबळ, दिवेश चिरंजीव भुटिया, संदीप राजपाल कुमार, संदीप हनुमान सिंग यादव, आयुब अकबर शहा मकादर यांना देखील अटक केली आहे. मात्र या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असलेला संदीप धुनिया सध्या आखाती देशातील कुवेत या ठिकाणी लपून बसला असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा संदीप धुनिया जरी भारतातील बिहारचा असला तरी त्याच्याकडे ब्रिटिश पासपोर्ट आहे. या Drugs प्रकरणी नाव येण्याची संदीप धुनिया याची ही पहिली वेळ नाहीये. यापूर्वी देखील 2016 साली DRIने 150 किलो MD जप्त केलं होतं. तेव्हाच तत्कालीन आरोपी विपिन कुमार याने दिलेल्या माहितीच्या आधारावर संदीप धुनियाला अटक केली होती. यातील विपिन कुमार सध्या येरवडा कारागृहात अटकेत आहे, तर हा संदीप धुनिया जामिनावर बाहेर पडला होता. पण जामिनावर सुटलेल्या आरोपी संदीप धुनियाने Drugs बनवण्याचं काम थांबवलं नाहीये. त्याने अर्थकेम लॅबोरेटरी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधील केमिकल तज्ज्ञ युवराज भुजबळ याला 2000 कोटी रुपयांचं MD drugs बनवण्याचं काम दिलं होतं. यापूर्वी हे MD drugs food पॅकेट्सच्या माध्यमातून थेट कुरिअरने भारतातून लंडनला पाठवण्यात येत होतं. मागील 2 ते 2.5 वर्षांपासून दिल्लीमधून हे Drugs लंडनला मोठ्या प्रमाणात पाठवण्यात आल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
याशिवाय या ड्रग्सचा अजून मोठ्या प्रमाणावर आणि सुरक्षित पद्धतीने सप्लाय व्हावा म्हणून जामिनावर असलेला संदीप 30 जानेवारीला काठमांडूत गेला होता. तिथं जाऊन त्याने Drugs ठेवण्यासाठी जागा शोधली होती. तिथूनच तो लंडनला Drugs सप्लाय करणार होता. पण आपण पकडले जाऊ याची खबर लागताच संदीप काठमांडूवरून कुवेतला पळून गेला. त्याचा तपास अजूनही सुरूच आहे. मात्र या प्रकरणात अजूनही काही जणांना अटक होऊ शकते, यापेक्षाही मोठे खुलासे होऊ शकतात. याशिवाय पुणे, सांगली आणि दिल्ली या शहरांच्या व्यतिरिक्त भारतातील विविध भागातील केमिकल कंपन्या आणि लॅबोरेटरींना संदीपने MD drugs बनवण्याचं काम दिलं असू शकतं, असं आता पोलिसांनी केलेल्या चौकशीतून आणि तपासातून स्पष्ट होतंय. काही दिवसांपूर्वी गाजलेलं ललित पाटील प्रकरण आणि त्यानंतर आताचं हे MD drugs प्रकरण, यामुळे पुण्याचा उडता पंजाब होतोय का अशी शंका व्यक्त केली जाते. त्यामुळे Drugs माफियांचं हे रॅकेट लवकरात लवकर शोधून काढावं आणि त्यावर कठोरातील कठोर कारवाई करावी अशा सूचना आमदार रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा दिल्यात. आता जर या प्रकरणाचा मास्टरमाइंड संदीप धुनिया हा आहे असं चित्र समोर असलं तरीही हे प्रकरण एवढ्यावरच थांबणार नक्कीच नाहीये. या प्रकरणात अजून अनेक पैलू, धागेदोरे आणि कित्येक आरोपींची नावं समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथून पुढे हे प्रकरण नेमकं कसं वळण घेतंय यावर नजर ठेवूया. पण तोपर्यंत हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.